मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याच्या दुर्घटनेवरून सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या घटनेविरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं आज महायुती सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात उद्धव ठाकरे, शरद पवार, खासदार शाहू महाराज यांच्यासह दिग्गज नेते सहभागी झाले होते. यावेळी जोडे मारो आंदोलनाला हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. कार्यकर्त्यांनी लक्षवेधी घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. यावेळी महाविकास आघाडीचे महायुतीवर ताशेरे ओढणारे फलक लक्ष वेधून घेत होते. यामध्ये मविआचे अनेक नेते सहभागी झाले होते. हुतात्मा चौकातून मविआची रॅली काढल्यानंतर या रॅलीचं रूपांतर सभेमध्ये झालं. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शासनाचा निषेध व्यक्त केला.
ज्या दिवशी महाराजांचा अवमान या लोकांनी केला त्या दिवशीच महाराज त्या दिवशीच महाराष्ट्राच्या जनतेने माफी मागितली. त्या याच्यासाठी मागितली की आम्ही चुकून या शिवद्रोही सरकारला सत्तेमध्ये केंद्रात आणि राज्यात आणलं, खोक्याचं सरकार राज्यात आलं आणि त्यांनी आमच्या महाराजांचा अपमान केला, म्हणून आम्ही महाराजांची माफी मागून हे पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं शिवद्रोही सरकार महाराष्ट्रामध्ये येऊ देणार नाही, त्या पद्धतीची शपथ आम्ही घेतलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये सध्या जे काय वातावरण चाललेलं आहे त्याला मी तरी राजकारण म्हणायला तयार नाही. आता येताना ज्याचा उल्लेख नाना आपण केलात, पत्रकारांनी आम्हाला प्रश्न विचारला की शिवद्रोही मंडळी आज रस्त्यावरती उतरलेत आपल्या विरोधात आणि ते असं म्हणतात की तुम्ही म्हणजे आपण राजकारण करता आहात. मी म्हणेन ते करतायत ते राजकारण नाही तर ते गजकर्ण आहे. शिवसेना प्रमुख जे नेहमी सांगायचे की हल्ली राजकारण म्हणजे गजकर्ण झालेलं आहे, खाजवत बसतायत, खाजवू दे त्यांना, पण या चुकीला माफी नाही. आणि मुद्दामून आज आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचं प्रवेशद्वार, आज याच इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे जे शिवद्रोही सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीररित्या घटनाबाह्य पद्धतीने बसलेलं आहे त्यांना आपण सांगितलं पाहिजे की get out of India, get out, get out of India. आणि म्हणूनच आम्ही इथे जमलेलो आहोत.
मालवणच्या जवळ सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ काय झालं हे सगळ्यांनी पाहिलं.
आणि संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारत किंवा भारताच्या बाहेर सुद्धा सगळे लोक संतप्त झालेले आहेत. अशा तऱ्हेने असा पुतळा शिवाजी महाराजांचा बसवायचा हा महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रीयन लोकांचा निश्चित अपमान आहे. आणि जे आता घडलंय त्याला कोणीही मोकळं सोडणार नाही. आणि आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप झालेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी जे दोषी असतील त्याच्यामध्ये त्यांना निश्चित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि एक तऱ्हेचा महाराष्ट्राचा मान पुन्हा एकदा चांगल्या तऱ्हेने ठेवला पाहिजे आणि महारा शिवाजी महाराजांचा मान आपण सर्वांनी राखला पाहिजे.
तो वाऱ्याने उद्ध्वस्त झाला अशा प्रकारचं विधान राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. आज आपण इंडिया गेटला उभा आहोत. या ठिकाणी शिवछत्रपतींचा पुतळा आहे. गेल्या पन्नास वर्ष हा पुतळा लोकांना प्रेरणा देतोय. सागरी किनाऱ्याचा हा पुतळा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असे अनेक पुतळे आहेत, पण मालवणच्या भागात उभा केलेला पुतळा एक भ्रष्टाचाराचा नमुना होतो. त्याच्या उभारणीमध्ये भ्रष्टाचार झाला हा जनमानसाचा पक्का समज आहे आणि हा शिवछत्रपतींचाच अपमान आहे. त्यामुळं संपूर्ण देशातल्या शिवप्रेमी लोकांचा अपमान आहे आणि हा अपमान करण्याची भूमिका ज्यांनी घेतली त्यांचा सक्त निषेध करण्याच्यासाठी आजची ही या ठिकाणची मोहीम होती.